नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत कोणती अशी नवीन इंटरेस्टिंग अपडेट आले तेच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, अंबिका उतरवणार मंजिरीचा माज. मित्रांनो, नेमकं काय घडलं तेच मी तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगणार आहे. तर आता ह्या निर्लज्ज मंजिरीने व मायाने असा काही डाव रचलेला असतो, त्यामध्ये वेदा व अंबिका पूर्णपणे फसलेले असते. आता मात्र मंजिरीने वेदाला ठरवलेल्या प्लॅननुसार तंत्रमंत्राने वेदाला आणि तिच्या बाहुलीला काबूत केलेलं असतं. त्यामुळे वेदा आता तिच्या धुंदीत बाहुलीच्या मागं आता अर्ध्या रात्रीला मागं येऊ लागते. तिने घराचा उंबरठा ओलांडलेला असतो. तर इकडं माया आता ठरवलेल्या प्लॅननुसार प्लॅन करत असते. मात्र तिला भीती वाटत असते, त्यामुळे ती वेदाचं नाव सुद्धा तोंडात घेत नसते, कारण तिच्यासोबत खूप काही घडलेलं असतं आणि तिला वाटत असतं की मंजिरी मॅडम मला फसवताय, माझ्याकडून हे सर्व काही करून घेताय, यामध्ये मलाच मार बसणार, त्यामुळे ती घाबरत असते. तर दुसरीकडे मंजिरीने ती बाहुली तिच्या शक्तीने बाहेर खोलवर असलेल्या पाण्याजवळ म्हणजे शावरजवळ जाऊन ठेवलेली असते. वेदा त्या बाहुलीजवळ जाणार आणि तिला पकडणार आणि मंजिरी तिला आतमध्ये ढकलून देणार, असा काही मंजिरीचा प्लॅन असतो. आणि वेदाचं त्या पाण्यामध्ये बुडून मात्र घडतं असं की ती देवी आजी अंबिका जवळ जाते आणि तिला घडलेलं सर्व काही सांगू लागते. आता अंबिकाला खूप मोठा धक्का बसतो. काय काय बोलताय तुम्ही? तेव्हा मात्र अंबिका लगेच आता वेदाच्या खोलीत धाव घेते. मात्र वेदा तिथं नसल्याने तिला खूप भीती वाटू लागते. ती जोरजोरात ओरडू लागते, वेदा कुठं आहे तू, घाबरू नकोस, मी आहे, असं बोलू लागते. तेव्हा मात्र अंबिकाला आठवतं, म्हणजे मंजिरी मॅडमने मला फसवलं, मायावर लक्ष ठेवण्यासाठी सांगितलं जेणेकरून हे सर्व काही शक्य होऊ शकेल, पण मी असं काही होऊ देणार नाही, मी वेदाला काही होऊ देणार नाही, असं म्हणतच ती आता वेदाला शोधू लागते. तर इकडं मात्र मंजिरी बोलते, वेदा तू ह्या घराचा उंबरठा ओलांडलाय तोही कायमचा, आता तू या घरात परत जिवंत जाणार नाही. तेव्हा मात्र वेदा ती बाहुली पकडणारच आणि खाली पडणारच, तितक्यात अंबिका तिथे येते. तेव्हा मात्र मंजिरीचे तंत्रमंत्र सर्व काही बंद पडतात. ती पूर्णपणे घाबरून जाते आणि ती वेदाला ढकलण्याचा प्रयत्न करते. मात्र आता अंबिका तर तिच्या शक्तीने वेदाला थांबवते आणि मंजिरीने केलेली काळी जादू नष्ट करते. मात्र आता मंजिरीजवळ जास्त वेळ नसतो, तिला याच रात्रीला काही करून वेदाला संपवायचं असतं. त्यामुळे ती तिचे तंत्रमंत्र सुरू करते. तेव्हा अंबिका मंजिरीला तिच्या शक्तीने असा काही धडा शिकवते की मंजिरी पूर्णपणे कोमातच जाते. तेवढाच अथर्व वेदाला शोधत बाहेर येतो. तेव्हा मात्र मंजिरी परत नाटक करू लागते. तेव्हा अथर्व आता मंजिरीला बोलतो, आई तू काय करते इथं? तेवढ्यातच आता वेदा सुद्धा आवाज देते. तेव्हा मंजिरी नाटकच करत म्हणते की वेदाला झोप लागत नव्हती, तिला तिच्या आईची आठवण येत होती म्हणून मी तिला बाहेर घेऊन आले. मित्रांनो, जेव्हा अंबिका मीराला सांगणार तेव्हा मीराची अवस्था काय होणार हे बघणं मात्र रंजक ठरणार आहे. तर मित्रांनो, आजचा भाग इथं संपतो. अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, बाय बाय मित्रांनो.